बडनेरा नवी वस्ती येथील अशोकनगरमध्ये विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा व स्मारकाचे उद्घाटन आमदार रवि राणा यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. 45 लक्ष रुपयांच्या निधीतून साकारलेले हे स्मारक सामाजिक सलोखा व बौद्धिक प्रेरणेचे प्रतीक ठरत आहे. आमदार रवि राणा यांच्या आमदार निधीतून 45 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून या निधीतून अशोकनगर बडनेरा नवी वस्ती येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळा व स्मारकाचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. सार्वजनिक कपिल बौद्ध विहार व सोशल वेलफेअर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने या लोकार्पण सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार रवि राणा, नागार्जुन सुराई ससाई आणि डॉक्टर प्रशांत रोकडे आदींची उपस्थिती लाभली. लोकार्पण प्रसंगी आमदार रवि राणा म्हणाले की बडनेरा मतदारसंघातील प्रत्येक अपूर्ण बुद्ध विहार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा माझ्या निधीतून पूर्ण केला जाईल.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. आज या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी माझ्या जीवनामध्ये गुरु मानलेला आहे. आपल्याला आठवते की माझ्या आयुष्यामधला एक एक क्षण, ज्या दिवशी 14 एप्रिल असते त्या दिवशी 13 तारखेला 12 वाजता 1 मिनिटांनी मी इरविन चौकामध्ये हार अर्पण करतो. ते कोरोना असला तेव्हाही हार अर्पण केलं, कोरोना नसला तेव्हाही हार अर्पण केलं. कारण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं रक्त माझ्या शरीरामध्ये आहे, ज्या बाबासाहेबांना हृदयात घेऊन खऱ्या अर्थानं दीन दलित शोषित कष्टकऱ्यांची शेतकऱ्यांसाठी मी काम करतो, त्या बाबासाहेबांना मला असं वाटतं की सगळ्यांनी हृदयात ठेवलं पाहिजे. आज या ठिकाणी तुम्ही बघितलेलं आहे की बडनेरा मतदारसंघामध्ये सुद्धा जवळपास 200 पेक्षा जास्त विहार मी बांधले, 50 पेक्षा जास्त अभ्यासिका बांधल्या आणि त्या फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने अभ्यासिका उभारल्या. आज तुम्ही पाहिलं की या समता चौकामध्ये अनेक लोक आले, अनेक लोक गेले. प्रत्येक जण सांगत होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसला पाहिजे. स्वतः जसं साखरे साहेबांनी सांगितलं, बडनेराच्या एका एका महिलांचा, युवकांचा, बुजुर्गांचा एक एक पैसा जमा करून या ठिकाणी 8-9 लाख रुपयांचा बाबासाहेबांचा पुतळा इथे उभारण्यात आला. सगळ्यांच्या सहकार्याने उभारण्यात आला. त्या ठिकाणी मी पुढे येऊन 10 ते 12 लाख रुपयाचा पुतळा हा खऱ्या अर्थानं मला देण्याची संधी मिळाली आणि समता चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारला, त्या चौकाचं सौंदर्यीकरण केलं. आज आठवडी बाजारामध्ये 50 लाख रुपये त्या ठिकाणी आपण देऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची अभ्यासिका काढत आहे, 50 लाख रुपये खर्च करून. त्या ठिकाणी आज इथे पाहिलं कपिल मंडळासाठी सुद्धा उरलेलं काम पूर्ण करण्यासाठी मला संधी मिळाली, ते मी काम केलं. आज मिलचा आपल्या पाच बंगल्यामध्ये जे प्रवेशद्वार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने ते उभारण्यात आलं. आज तुम्ही जर प्रत्येक ठिकाणी पाहिलं की भीम टेकडीमध्ये जवळपास 35 ते 40 कोटी रुपये मी आतापर्यंत खर्च केले. त्या भीम टेकडीचा चेहरा सुद्धा बदलण्याचं काम ही संधी मला मिळाली.
आज मला प्राध्यापक मंजूर साहेबांना माहीत आहे की election च्या आधी मी गवईत एक शब्द दिला होता. election अनेक लोक लढतात, अनेक निवडून येतात, पण त्यांना त्यांचा शब्द माहीत नसते. पण आज त्या ठिकाणी कोंडेश्वर रोडवर 10 एकर जागा ही आपल्या भीम संघटनेच्या नावाने, सृजनशील बहुउद्देशीय संस्था या नावाने गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या बाजूला 10 एकर जागा दिली आणि 3 करोडचा निधी तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणी मोठी उभारण्यासाठी आपण त्या ठिकाणी मंजूर केले आणि 10 एकरामध्ये तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी पूर्ण आपण विकसित करत आहे. आणि ज्या बडनेरामध्ये गोर गरिबांसाठी, शोषितांसाठी बाबासाहेबांनी काम केलं, या बडनेरामध्ये 32 एकरा जागेमध्ये कोंडेश्वर रोडवर आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मंजूर केलं. 1600 कोटी रुपये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी आणले, जे आमच्या गरीब लोकांना कुठेही नागपूर मेडिकलमध्ये जायची गरज पडणार नाही, सावंगीला जायची गरज पडणार नाही. आणि त्या मेडिकल कॉलेजचं नाव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय देणार. तर हे या ठिकाणी जे जे मला करता येईल ते प्रामाणिकपणे मी करणार आहे. ज्या ज्या गोरगरीब शोषितांसाठी मी काम करत राहील ते बाबासाहेबांचा विचार नेहमी माझ्या हृदयामध्ये राहील. आणि या ठिकाणी हे सुद्धा वास्तू सौंदर्यीकरण करण्याची संधी मला मिळाली, ते सुद्धा माझं सौभाग्य आहे. त्याबद्दल मी विलासभाऊ साखरेंचं सुद्धा अभिनंदन करीन मनापासून की एक चांगला आर्किटेक्ट, इंजिनियर प्रत्येक वास्तूला आकार देण्यासाठी पुढे येऊन विलासभाऊ ज्या पद्धतीने काम करतात, विलासभाऊसाठी जोरात सगळ्यांना टाळ्या वाजवा. की मी त्यांना आताच म्हटलं की हिरवी चौकाचं सुद्धा सौंदर्यीकरण मी करणार आहे.
स्मारक संकल्पना इंजिनियर विलास साखरे यांची असून श्री अजय जयस्वाल यांनी विशेष पुढाकार घेतला. कार्यक्रमाला शेकडो सामाजिक कार्यकर्ते, भिक्खू संघ, महिला, युवा मंडळ आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला.